Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आमच्या बाबूचा बारसा. तर चला बघूया आज काय काय मजा येणार आहे ते.
चाललेलं आहे बारशाचं डेकोरेशन. ऑर्गनायझर आहेत तिघीजणी या. हे चालू आहे आता डेकोरेशन ऑलमोस्ट झालेलं आहे. पाळणा बघू शकता, अजून खूप रेडी करायचं बाकी आहे. तिथे नाव येणार, तर बघू शकता पुढे काय होईल ते. तर चला बघूया. इथे चालू आहे ग्रीन चिकन बनवायचं. काय बनवताय? काय बनवते? आणि तिथे चिकन. तुम्ही काय बनवताय? देते देते. ऑफ the night. भरपूर पसारा झालेला आहे घरात.
ये मग आतमध्ये ये.
हे कोण आहे बघा. तो घे, मधला घे, मधला घे. नाही ना, बाजूचा. अरे खालचा आकाशी. हा हा, तो हो चांगला आहे.
बाहेर नको तिथं बसू ना मी.
काढ तुझ्या.
बसवली ती आली ये आतमध्ये.
उमरो लागला का? मामा लागला ना
तो बघ.
कुठे ठेवू?
कुठे?
1, 2, 3.
हा. ओम स्टेपिन, स्टेपिन नाव आहे. हाय, कसं वाटलं तुम्हाला? <laughs> जेवून जावा. <laughs>